नमस्कार, आज आपण एकदम झटपट फक्त 10 मिनिटांमध्येच तयार होणारा पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. मुले भाज्या खाण्यासाठी नको म्हणतात, पण याच भाज्या आपण नाश्त्यामध्ये दिल्या तर मुले ओळखणार सुद्धा नाहीत की आपण न आवडीची भाजी सुद्धा यामध्ये खाल्ली आहे. हा नाश्ता भाजी घालून केल्यामुळे खूप हेल्दी आणि पौष्टिक असा होणार आहे. चला तर मग एकदम टेस्टी झटपट असा हा नाश्ता कसा बनवला आहे ते पाहूयात. या नाश्त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला पत्ता कोबी घालणार आहोत. या नाश्त्यासाठी इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घातल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर एक मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालणार आहोत. एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा घालायचा आहे. यासोबतच 2 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने. कढीपत्ता घालत असताना थोडासा कोवळा असा असावा. यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि मेन भाजी ती म्हणजे पालक. तर इथे मी एक वाटी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला पालक घेतला आहे. पालक घेत असताना तो चांगला कोवळा लुसलुशीत असा असावा. पालकाचे फक्त आपल्याला पाने पानेच घ्यायचे आहेत, यामध्ये जास्त काड्या येता कामा नये. आता सगळ्या भाज्या सुरुवातीला चांगल्या एकत्र मिसळून घेऊयात. यासोबतच इथे तुम्ही अर्धी वाटी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. यानंतर एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेले गव्हाचे पीठ घेणार आहोत. हे प्रमाण घेत असताना कुठलेही एक भांडे फिक्स करा. यासोबतच इथे मी एक मोठा चमचा बेसन पीठ घेतले आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा रवा घ्यायचा आहे. यामध्येच अर्धा चमचा आले आणि लसूण पेस्ट घालणार आहोत. यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले होते. आता यामध्ये काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, हळदीमुळे आपल्या नाश्त्याचा रंग एकदम छान असा येईल. 1 चमचा लाल तिखट. तिखट घालत असताना थोडेसे बेतानेच घाला, कारण आपण सुरुवातीला सुद्धा हिरवी मिरची घातलेली आहे. यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घालत असताना थोडासा हाताने क्रश करून घाला, म्हणजे ओव्याचा स्वाद या नाश्त्याला खूप छान असा येतो. यासोबतच अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आपल्याला असेच कांडून न घालता अख्खेच घालायचे आहेत. दाताखाली आल्यानंतर जिऱ्याची चवसुद्धा एकदम भारी अशी लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. यासोबतच अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. इथे तुम्ही कुठल्याही ब्रँडचा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता सुरुवातीला सगळे जिन्नस पाणी न घालता चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून झाले की अगदी लागेल असे थोडे थोडे पाणी घालून याचे छान मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. हे मिश्रण तयार करत असताना थोडे थोडे करूनच पाणी घाला, म्हणजे या मिश्रणाची एकही गुठळी होणार नाही.
आणि हे मिश्रण एकसारखे स्मूथ असे तयार होईल. तर इथे आपले एकदम परफेक्ट असे हे मिश्रण तयार झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, जास्त पातळही नाही आणि जास्त सैलही नाही, अशा प्रकारचे मिश्रण आपल्याला पाहिजे होते. आता आपण या मिश्रणाचा लगेचच नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तवा गरम करून घेतला आहे. तवा चांगला गरम झाला की याला अगदी थोडेसे तेल लावणार आहोत आणि तयार करून घेतलेले मिश्रण 1 ते 2 चमचा घालून चांगले पसरून घ्यायचे आहे. हे मिश्रण जितके पातळ पसरता येईल तितके पातळ पसरून घ्या, म्हणजे आपला नाश्ता एकदम छान कुरकुरीत असा लागेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. आता या नाश्त्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे, म्हणजे आपला नाश्ता छान शिजल्या जातो किंवा भाजल्या जातो आणि यामधल्या भाज्यासुद्धा छान शिजल्या जातात, एकही भाजी कच्ची राहत नाही. तर जवळजवळ 2 मिनिट झाले आहेत. आता या नाश्त्याच्या वरच्या बाजूंनी सुद्धा तेल लावणार आहोत. तेल लावून या नाश्त्याची बाजू पलटी करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की किती मस्त असा हा आपला नाश्ता भाजला आहे. पाहताच सुटले आहे ना तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी. असा नाश्ता केला तर मुले ओळखणार सुद्धा नाहीत की तुम्ही यामध्ये न आवडीची भाजी सुद्धा घातली आहे. 2-3 वेळा उलटपुलट करून आपल्याला हा नाश्ता छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला एकदम मस्त सोनेरी तांबूस असा हा नाश्ता छान भाजला आहे. अशाच प्रकारे बाकीचा इतर राहिलेला सुद्धा नाश्ता तयार करून घेते. हा नाश्ता नारळाच्या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा नुसताच खाल्ला तरीसुद्धा एकदम भारी असा लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.